करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, जेव्हा आपल्या समोरची व्यक्ती बदलत असते ना, तेव्हा आपण शांत राहू नका, आपण सुद्धा बदलण्याचा प्रयत्न करा. कोणावर अवलंबून राहू नका, कारण समोरची व्यक्ती बदललेली आहे म्हणजेच काय, प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तर लोक फक्त टाइमपास करण्यासाठी प्रत्यक्षात आपल्याशी बोलत असतात आणि आपण त्याला प्रेम समजून बघा प्रत्यक्षपणे बोलत असतो. पण कालांतराने समजतं, अरे जेव्हा त्याचा मित्र किंवा तिची मैत्रीण किंवा त्यांचे नातेवाईक जेव्हा कोणी येतात तेव्हा ते आपल्याला विचारत नाही. आपण विचार करतो, अरे आता तरी ही व्यक्ती माझ्याशी बोलत होती, चांगल्या प्रकारे बोलत होती, आणि त्यांचा कोणी नातेवाईक किंवा त्यांची कोणी मित्रमैत्रिणी आले तेव्हा आपल्याशी बोलण्याचं टाळलं, समोरची व्यक्ती बोलायचीच बंद झाली. असं का होतं? विचार करा. हा भाग आपल्यावर समजून घ्या, आपल्यासाठी आहे. मग लोक कोणती टाइमपास करण्यासाठी येत असतात? आपण आपला टाइमपास बघा कसा करत असतो, बरोबर की नाही? आपल्याला सुद्धा उत्तम प्रकारे आयुष्य प्राप्त झालेलं आहे. मग आयुष्यामध्ये आपण टाइमपास का करायचा? प्रत्येकावर आपलेपणा बघा उधळताना समोरच्यांची पात्रताही लक्षात घ्यावी, म्हणजे पुढे होणारा पश्चाताप टाळता येईल. समोरची व्यक्ती कोण आहे, कशा प्रकारे आपण बोलत आहोत हे पाहिलं पाहिजे. सर्वांशीच जर आपण आरेतुरेची भाषा केली, जर आपण पाहिलंच नाही, बरोबर की नाही, तर शेवटी परिणाम आपलं आपल्यालाच भोगावं लागणार आहे. आपल्यापेक्षा लहान मुलं असतील, लहान मुली असतील, त्यांच्याशी बोलताना आपण बघा लहान होऊन बोलत असतो, परंतु मोठ्या व्यक्तींशी बोलत असताना प्रत्यक्षपणे बघा आदरातिथ्याने, मानाने बोलता आलं पाहिजे. काय ही शिकवण आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे, कारण मनुष्य केव्हा बदलेल ना सांगता येणार नाही.
ज्याप्रमाणे बघा पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ, परंतु मनुष्य देहाला बदलायचं आहे, खायची गोष्ट नाही आहे समर्थ म्हणाले. कारण स्वतःबद्दल कौतुक असावं पण गर्व नसावा. गर्व का नसावा? कारण का आपल्याजवळ सर्व काही आहे असं जर आपण विचार केला आणि कोणी मागायला आलं तर आपल्या खिशातले काही वस्तू जातील का? किंवा पैशाची गरज पडली आपल्या खिशातून जातील का? नाही जाणार. परंतु आपण घेऊन तर काहीच जाणार नाही आहे, हे आपल्याला माहितीच आहे. परंतु गर्वपणा नसावा ना. हा कौतुक असावं, कारण कौतुक कशाबद्दल? केलेल्या कामाचं फळ आपल्याला प्राप्त झालेलं आहे. कारण प्रत्यक्षपणे जी आपल्याला कमाई झालेली आहे ती आपल्या स्वतःच्या कर्माने केलेली आहे, स्वतःच्या देहाने केलेली आहे. त्या देहाने रात्रंदिवस काम केलेलं आहे, अथक प्र परिश्रम केलेला आहे, त्याला त्याची काय मिळालेली आहे बघा, जी कष्टाची कमाई आहे त्याला प्राप्त झालेली आहे. म्हणून त्याचा अभिमान असावा. परंतु अभिमान कोणत्या गोष्टीचा असू नये की मला सर्व मिळालेलं आहे, माझ्यासारखं दुसरं कोणीही करू शकत नाही, हा अभिमान असावा. कारण बघा, चूक ही समोरच्याची छोटीशी असते, पण आपल्या विश्वासाला गेलेला तडा हा मोठा असतो. म्हणून दुःख जास्त होत असतं आणि आपलं मन संपूर्णपणे गुंतलं जातं. कारण का आपण काय विचार करतो, अरे चूक तर थोडीशी होती, लोकांनी समजून घ्यायला पाहिजे. परंतु आपण काय करतो, लोकांच्या विश्वासाला कसा तडा जाईल असं संपूर्णपणे संदर्भासहित स्पष्टीकरण देत असतो. घटना थोडीशीच घडलेली असते, गोष्ट थो छोटीशी असते, परंतु त्याचं सविस्तर वर्णन जे आपण करत असतो ना, अरे बापरे, लोक पूर्णपणे ऐकत असतात. कारण आपल्या हातून जेव्हा चांगलं घडतं तेव्हा लोक बघा प्रत्यक्षपणे दूर होतात, परंतु आपल्या हातून जेव्हा वाईट घडतं तेव्हा लोक न बोलवता बघा प्रत्यक्षपणे आपल्या जवळ येत असतात. ही रीत आहे. बघा, तुमच्या हातून जेव्हा चांगली गोष्ट घडू दे, किती लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचते बघा, मोजक्याच. परंतु एखादी गोष्ट वाईट घडू दे, सांगायला लागत नाही, संपूर्ण गावभर संपूर्ण शहरभर पसरते हो. आपण विचार करतो, अरे ही गोष्ट ह्यांना कशी माहिती पडली? म्हणून विचार करा. म्हणून कोणती व्यक्ती केव्हा बदलेल ना सांगता येणार नाही. म्हणून कोणावर विश्वास ठेवावा ही जिम्मेदारी, ही खात्री आपण स्वतःहून करायची. कारण बघा, प्रत्यक्षपणे आपण दुसऱ्यांची चूक ही गावभर सांगत बसतो, परंतु आपलीच जर चूक लोकांनी असं ठरवले की संपूर्ण गावभर पसरवायची, आपल्याला किती दुःख होईल, बरोबर की नाही? म्हणून प्रत्यक्षात कसं राहायचं, कसं वागायचं यातून प्रत्यक्षपणे बोध घ्यायचा आहे. आयुष्यात हरलात म्हणून आयुष्याचा अंत कधीच होत नसतो. सुरुवात ही कधीही आणि कुठूनही करता येत असते. ज्या ज्या वेळेला दुःख येईल, ज्या ज्या वेळेला आपण हरू, तेव्हा त्याच हरण्यातून बघा प्रत्यक्षपणे जिद्दीने उभं राहून पुढच्या वेळेला आपण नक्कीच जिंकणार यावर विश्वास ठेवायचा आहे. आपण काय करतो, अरे पहिल्याच बॉलात आपण आऊट झालो, मग दुसऱ्या वेळेला आपण खेळत नाही का? नाही. पुन्हा आपण काय करणार, बॅट घेणार, परत सरावाला बाहेर पडणार. मग आयुष्यामध्ये असं काही आहेत, एकदा आपण नापास झालो, एखाद्या परीक्षेला आपण बसलेलो आहोत आणि बघा आपण मेहनत केली, सराव केला, परंतु आपल्याला कमी मार्क मिळाले किंवा बघा आपल्याला पेपर अवघड गेले म्हणून आपण काय केलं, नापास झालो. मग त्याचं दुःख आपण एवढं करत बसायचं का? नाही आहे. जे झालं ते झालं, त्याचा विचार करत बसायचं नाही आहे. पुढचा येणारा जो काळ आहे, पुढचा येणारा जो टाईम आहे, जो वेळ आहे, तो आपल्यासाठीच आहे. कारण आपलं आयुष्य हे मोजकं आहे, बरोबर की नाही? आपण अमरपट्टा लावून आलेलो नाही आहे. परीक्षा आहे, पुढच्या वेळेला आपण नक्कीच उत्तीर्ण होऊ, चांगल्या मार्काने पास होऊ, हा विश्वास असला पाहिजे. आणि जिद्दीने, आणि बघा लोकं आपल्याला हसणारी आहेत, कोणी पोचणारं नाही आहे, बरोबर की नाही? आपण नापास झालो तरी लोकं हसणारी आहेत आणि आपण जरी पास झालो तरी लोकं उलट प्रश्न विचारणारी आहेत. मग लोकांचा विचार करण्यापेक्षा आपण स्वतःवर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. आणि त्यावेळेला बघा प्रत्यक्षपणे कोणी उपयोगाला येणार नाही आहे, आपल्यालाच पेपर सोडवावा लागणार आहे. म्हणून सुरुवात ही आपल्यापासूनच झाली पाहिजे. हरलात म्हणून बघा दुःख करत बसू नका. कोण काय करत आहे, काय कसं करत आहे, का करत आहे याचा विचार करत बसू नका.
आपल्या खेळामध्ये, आपल्या परीक्षेच्या सरावामध्ये, आपल्या कर्मामध्ये उत्तम प्रकारे विश्वासाने उभं राहा. काळ हा जुनाच आहे, फक्त हरवलंय ते फक्त लोकांचे विचार. लोकांचे विचार प्रत्यक्षपणे आता जर पाहायला गेलं तर बघा, लोक तोंडावर बोलणारीसुद्धा आहेत, मागून बोलणारीसुद्धा आहेत. म्हणून अपेक्षांचं ओझं खाली उतरवलं की आयुष्य एकदम हलकं होऊन जातं. आता कसं ते पण समर्थाने उत्तम असा भाग दा दाखवला. आपण एखादी घटना बघा प्रत्यक्षपणे डोळ्यासमोर पाहत असतो, एखादी गोष्ट आपण पाहत असतो, परंतु ती सांगितल्याशिवाय आपल्याला चैन पडत नाही. म्हणजे काय, आपल्याला असं वाटतं की त्या व्यक्तीला सांगावं, आणि ज्या वेळेला आपण ती गोष्ट सांगतो त्यावेळेला आपलं मन पूर्णपणे हलकं होतं. मग आपल्याला वाटतं अरे बस सांगितलं ना बस झालं. पण जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत मन हलकं होत नाही. बरोबर की नाही? विचार जर केला म्हणून लोकांकडून अपेक्षा का कम का म्हणून आपण करायच्या? झाडाचा प्रत्येक फळ बघा झाडावरून पडत नाही. काही फळं पडतात, काही फळं शेवटी आपल्यालाच काढावी लागतात. तसंच फुलांचा सुद्धा भाग आहे. काही फुलं गळून पडतात, पण काही फुलं जशीच्या तशीच राहतात. विचार जर केला हा सामर्थ्याचा भाग आहे, पुण्याईचा आहे. जोपर्यंत पुण्याई आहे, जोपर्यंत बघा परमेश्वराच्या चरणी आहे तोपर्यंत एकरूप आहे. ज्यांची शिल्लक संपली, ज्यांची पुण्याई संपली, तो गळून पडला, तो बाजूला सरला. म्हणून आपण नेहमी भगवंताच्या चरणी, भगवंताच्या बघा नामस्मरणामध्ये असणं गरजेचं आहे. विचार जर केला तर बघा प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे, विश्वासाचा आहे. म्हणून आपलं वागणं का बदलायचं आहे? जेव्हा समोरची व्यक्ती बदलते तेव्हासुद्धा आपण बदललं पाहिजे. अतिप्रेम कोणावरही करू नका. प्रेमाचा सुद्धा भाग दाखवला, कारण त्याचा परिणाम असा होत असतो की ज्यानं अतिप्रेम केलंय त्यालाच बघा सुखानं आता जगता येत नाही आहे. जगायचं उत्तमाने. का भाग दिलेला आहे? कारण कलियुग आहे. सर्व काही प्राप्त करून दिलं ते शेवटी आपल्या डोक्यावर बघा प्रत्यक्षपणे काय झालं, बरोबर की नाही? म्हणून आपल्या डोक्यावर थंड बर्फ आणि जिभेवर साखरेचा खडा असणं गरजेचं आहे. का सांगितलं? सर्वच जर तुम्ही सांगितलंस तर डोक्यावर हात मारायची बारी आपल्यावरच येईल.
बरोबर की नाही? आपण विचार करू, हे सांगताना बरोबर सांगितलं, परंतु आपण हे जर सांगितलं नसतं तर आपल्याला हा दिवस पाहायला मिळाला नसता. म्हणून सगळंच सांगणं योग्य नसतं. परंतु आपण विचार केला, अरे आपलीच व्यक्ती आहे, आपलेच नातेवाईक आहे, आपलेच मित्रमैत्रिणी आहे, परंतु त्यांना जर सांगितलं तर काही होणार नाही, आपण असं विचार करतो. परंतु जेव्हा आपण सांगतो नंतर असं वाटतं, अरे फुकटचं सांगितलं. कारण का, काम लवकर करायचं असेल तर मुहूर्त पाहण्यात वेळ घालवायचा नसतो. आपण प्रत्येक गोष्टीत मुहूर्त पाहतो. काम लवकर करायचं ना, लोकंसुद्धा आपल्याला बोलणारी आहेतच. काम केलं तरी लोकं बोलणारी आहेत, नाही केलं तरी लोकं बोलणारी आहेत. म्हणून भाग दिलेला आहे ना. मुहूर्त केव्हा उत्तम प्रकारे जेव्हा आपण कार्य करू तेव्हा. प्रत्येक कार्याची सुरुवात आपण चांगल्या रीतीनेच करत असतो. आपला चांगुलपणा अनेकदा आपल्याला चांगल्या अडचणीतच आणत असतो. आपण विचार करतो, अरे मी एवढ्या चांगल्या प्रकारे काम करतो तरी माझ्यासमोर एवढं संकट का उभी राहिली, का दुःख आले, का अडचणी आल्या. बघा, एखाद्या आपण प्रवासाला निघालो आणि प्रवास करत असताना एवढी ट्रॅफिक असते किंवा कुठेतरी बघा प्रत्यक्षपणे आपल्याला काहीतरी आडवं येतं. आपण विचार करतो, अरे चांगल्या कार्यासाठी हे काय असं माझ्याच पाठी लागलं आहे. ही आपली परीक्षा असते. त्या परीक्षेलासुद्धा आपल्याला सामोरं जाणं गरजेचं आहे. असू दे ना, थोडी ट्रॅफिक असेल, आपल्याला वेळ होईल, परंतु प्रत्यक्षात आपल्याला तिथे पोहोचणं गरजेचं आहे. म्हणून परिस्थिती ही आपल्याला बदलायची आहे आणि त्यासाठी समाधान वृत्ती गरजेची आहे. कारण का मनामध्ये पाहायला जर गेलो तर आपण समाधानी जर नसेल, मनाने समाधान जर नसेल तर कुठलीही गोष्ट साध्य होणार नाही. म्हणून समोरची जेव्हा वेळी व्यक्ती बदलते ना, तेव्हा आपण जर बदललो नाही तर प्रत्यक्षात जीवन हे व्यर्थ आहे. म्हणून समोरची व्यक्ती बदलली की आपण सुद्धा बदलणं गरजेचंच आहे. जय जय रघुवीर समर्थ.